माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करूया जतन. माई रत्ना अलका एकच विचार. माझे नाव गीतांजली रामदास वाणी, माहेर पारोळा, सासर चिखलहोळ. मी आज शंकराचे गाणे म्हणत आहे. हात जोडिते पाया पडते, चरणी ठेविते माथा, रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते, चरणी ठेविते माथा, रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. चढून घाट चालून वाट आले तुझ्या मी दारी. चढून घाट चालून वाट आले तुझ्या मी दारी. भक्ती भावे पूजा केली मी तुझी शिव त्रिपुरारी. भक्ती भावे पूजा केली मी तुझी शिव त्रिपुरारी. तुझ बेल वाहिले फूल वाहिले, श्रद्धेने माता पिता, रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. टाळ मृदुंग घेऊन या संग केले रे तुझे मी भजन. टाळ मृदुंग घेऊन या संग केले रे तुझे मी भजन. माझे सारे तन मन केले तुझला देवा समर्पण. माझे सारे तन मन केले तुझला देवा समर्पण. तुझा लागला ध्यास झाले मी दास रे जीवनदाता, रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे रे केले. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे रे केले. तुझ्या नामात रंगून गेले देह भान विसरले. तुझ्या नामात रंगून गेले देह भान विसरले. मला प्रसन्न हो रे तारुणी ने रे, कृपा करी विधाता रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता.
रे भोलेनाथा दर्शन दे तू मज हाता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवते माथा. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवते माथा. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज हाता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. धन्यवाद.